मी तनुजा घरत, माकणे उपसरपंच. हे आमचं ग्रामपंचायतचं दत्त मंदिर. ग्रामपंचायत जो भ्रष्टाचार झालाय त्याचप्रमाणे ह्या मंदिरात पण मोठा भ्रष्टाचार, कोट्यवधीचा भ्रष्टाचार झालेला आहे. ह्यांनी गावाचा पैसा तर खाल्लाच, पण ह्यांनी देवाला पण सोडलेले मिळत नाही. म्हणून आम्हाला ह्या म्हणजे अन्यायाविरुद्ध लढा द्यायचा आहे.
सफाळे गावात माजी उपसरपंचांवर कोट्यवधींच्या घोटाळ्याचा आरोप, उपसरपंच तनुजा घरत यांचा गंभीर आरोप. सफाळे गावातील माकणे परिसरात माजी उपसरपंच दिलीप सुरेश तरे यांच्यावर कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्याचा गंभीर आरोप विद्यमान उपसरपंच तनुजा घरत यांनी केला आहे. गावात बांधण्यात आलेल्या श्री दत्त मंदिराच्या नावाखाली गावक्यांकडून पैसे वसूल करून त्यात मोठा घोटाळा केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. यासाठी खोटी ट्रस्ट देखील बनवण्यात आल्याचा खळबळजनक आरोप तनुजा घरत यांनी केला आहे.
मी तनुजा घरत, माकणे उपसरपंच.
दत्त मंदिर आहे जिथे आपण आता उभे आहोत, दत्त मंदिरमध्ये पण मोठा घपला झालाय असा आपला मोठा आरोप आहे. तर नक्की काय आहे ते पूर्ण आपण सांगाल का?
हे आमचं ग्रामपंचायतचं दत्त मंदिर. ग्रामपंचायत मध्ये जो भ्रष्टाचार झालाय त्याचप्रमाणे ह्या मंदिरात पण मोठा भ्रष्टाचार, कोट्यवधीचा भ्रष्टाचार झालेला आहे. ह्यांनी गावाचा पैसा तर खाल्लाच, पण ह्यांनी देवाला पण सोडलेले मिळत नाही. म्हणून आम्हाला ह्या म्हणजे अन्यायाविरुद्ध लढा द्यायचा आहे. बघा, 18-19 ह्या वर्षामध्ये मागचे माजी उपसरपंच दिलीप तरे यांनी मंदिराचं जीर्णोद्धार करायचं ठरवलं. जीर्णोद्धारामध्ये सर्व ग्रामस्थांची मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये ठरलं की प्रत्येक घरामागे 2000, 5000, कोणी काही काही 25,000, 5 लाख अशा वर्गण्या गोळा केल्या.
5 लाख सुद्धा?
हा, 5 लाख सुद्धा वर्गण्या, 5.5 लाख कोणाकडून रॅलिंग केली, हे विकासकाकडून ह्या लाद्या दिल्या, पूर्ण याला खर्च हा हॉलचा, पूर्ण लादीचा, सिमेंटचा, हे सगळे देणगी आलेले आहेत. तसंच काही सफाळे भागातील समाजसेवक आहेत, त्यांनी इथे जीर्णोद्धार व्हायच्या अगोदर म्हणजे आम्ही एवढी वर्गणी देऊ हे पण जाहीर केलेलं होतं. काही इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर ह्यांनी सुद्धा 5-5 लाख, पण त्यांच्या नोंद नाही मिळत. ज्या नोंद आहेत त्या तेवढ्याबद्दलच आम्ही बोलतोय, पण त्यांनी ते इथे देऊन गेलेले पण आहेत, पण त्याची नोंद नाही मिळत. म्हणून
सगळे मिळून आपल्याला काय वाटतं किती राशी?
म्हणजे सगळ्या मिळून आम्हाला एवढं वाटतं का 1 कोटीपर्यंत तर झालेलंच आहे, पण याच्या वर पण आकडा जाऊ शकतो, कारण काही त्यांच्या नोंदी नाही मिळत.
हो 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 म्हणजे ज्यांची नोंद नाही ते वेगळे पैसे, नोंद आहे ती 1 कोटी आणि
ते वेगळे पैसे हवे, ते 1 कोटीच्या वर जाऊ शकतं. हा हा.
त्यावेळेस 19ला जीर्णोद्धार झाला, त्याच्यानंतर 2019ला जीर्णोद्धार झाला, त्याच्यानंतर लोक हिशोब मागत होती, पण हिशोब काही दिला नाही.
2019.
आता मागील 2 वर्षापासून जेव्हा आमची सत्ता आली, मी उपसरपंच कार्यभार सांभाळत होते, तेव्हापासून पहिल्याच ग्रामसभेत हा मंदिराचा विषय निघाला हिशोबाचा.
बरोबर.
त्यावेळेस जे उपसरपंच दिलीप तरे यांनी काय बोलले का 1 महिन्यात तुम्हाला हिशोब देऊ. मग आम्ही मान्य केलं, चला 1 महिन्यात हिशोब देत आहेत तर पुढच्या ग्रामसभेला आपण घेऊया.
जीर्णोद्धारचा जो फैसला होता की आम्ही जीर्णोद्धार करू मंदिरचा, ते कोणाचा फैसला होता?
तो दिलीप सुरेश तरे यांचा, आणि सगळे पैसे वगैरे त्यांनीच जमा केलेले होते आणि त्यांची एक हाती सत्ता होती. आज 25 वर्ष झाले ते सत्ता उपभोगत आहेत, त्याच्यामुळे सगळे आदेश हे त्यांचेच चालायचे. आणि गावाला मंदिर पाहिजे होतं, म्हणजे एक मंदिर तर होतंच आमचं, पण नवीन मंदिर बांधायचं या हिशोबाने सगळ्यांनी साथ दिली, मन मोकळेप्रमाणे देणग्या दिल्या. कारण जेव्हा देवाचा विषय येतो तेव्हा लोक इमोशनली होतातच आणि श्रद्धा पण आहे, त्याच्यामुळे ते सढळ हाताने वर्गण्या दिलेल्या आहेत लोकांनी.
श्रद्धा पण आहे लोकांची. बरोबर.
पण लोकांचं हेच म्हणणं आहे का याचा हिशोब आता जर 1 कोटी जर वर्गणी झाली असेल तर ह्या व्हॅल्युएशन मंदिराच्या व्हॅल्युएशन प्रमाणे तर 30-35 लाखच त्याचा खर्च दिसतोयच का? तर ह्याच्या देणग्या बऱ्याचशा आलेल्या आहेत, लादीची देणगी हे ते सगळं सगळं समजा विकासकांनी दिलेले आहे, सिमेंट दिलेलं आहे. मग 1 कोटी व्हॅल्युएशनच्या पद्धतीने ते 1 कोटी होऊ शकतं, मग त्या इतर पैशाचं झालंय काय? हा समजा 30-35 लाख रुपये जर मंदिराला खर्च केलेला असेल तर त्याच्यानंतर ते 70-80 लाखाचा हिशोब देईल कोण? गावकऱ्यांना हिशोब पाहिजे.
अजून हिशोब भेटला नाही.
अद्याप हिशोब. त्याच्यानंतरची दुसरी ग्रामसभा झाली, दुसऱ्या ग्रामसभेत यांनी काय सांगितलं का हिशोब ट्रस्टकडे मागा.
ट्रस्ट कोणाचा आहे?
ट्रस्टचं बॅनर यांनी छापलेले आहेत तिकडे, पण पुढे आता ट्रस्ट जाऊन ट्रस्ट आहे ह्या हिशोबाने आता आम्हाला पण माहिती नव्हतं ट्रस्ट झाली ती, ट्रस्ट कितीला झाले हे पण आम्हाला माहिती नव्हतं. मग आम्ही धर्मादाय आयुक्तकडे गेलो, धर्मादाय आयुक्तकडे आम्ही सगळी चौकशी केली असता ही ट्रस्टच नाही मिळत.
ट्रस्ट बनवताना कोणाला सांगण्यात आलं की बाबा आम्ही असे ट्रस्ट बनवत आहेत, मंदिराचं ट्रस्ट आहे किंवा स्वतःचं पर्सनल ट्रस्ट आहे, असं काय सांगण्यात आलं होतं का?
असं काहीच सांगितलं नाही. ज्यावेळेस ग्रामसभेत हा विषय तळला गेला तेव्हा दुसऱ्या ग्रामसभेत दिलीप सुरेश तरे यांनी ती रिसीट दिली आम्हाला, अचानक ट्रस्ट समोर आणली आणि एक रिसीट दिली का ही ट्रस्ट झालेली आहे तर तुम्ही हिशोब हा ट्रस्टकडे मागा.
अचानक ट्रस्ट समोर आला.
आता आम्ही ट्रस्टकडे हिशोब मागायचं, मग कोणाकडे मागायचं? आता ट्रस्टचं नेमकं आम्हाला माहिती नव्हतं कोण आहेत ते पदाधिकारी, दिशाभूल करण्यासाठी.
दिशाभूल तर
याच्यानंतर जी आम्ही ट्रस्ट बनवायला तिकडे गेलो धर्मादाय तिकडे, त्यांनी ही ट्रस्ट मिळतच नाही. आणि जी ट्रस्ट त्यांनी आता कुठची बनवले काय ती खोटी ट्रस्ट आहे, मंदिराची ट्रस्ट नाही मिळत, तर त्याचा खजिनदार पण हा दिलीप सुरेश तरेच आहे, स्वतःच खजिनदार आहे.
स्वतःच खजिनदार.
हा, आणि मग त्यांनी इथे बॅनर छापले 5,000चे, 5 लाखाचे, जेवढे ग्रामसभेत बोलले गेले तेवढ्यांचे छापले. आता सगळ्यांचेच बॅनर काही छापलेले नाही मिळत. लोक जेव्हा सांगतात का अमुक एक पैसे आमचे पण नाही छापले, तेव्हा हे येऊन नाव लिहितात. मग हा हिशोब कसा काय मिळायचा? आणि आता ही जर खोटी ट्रस्ट आहे तर मग हा हिशोब देईल कोण?
बरोबर.
आमचं म्हणणं आहे का तर दिलीप सुरेश तरे जर ट्रस्ट नाही मिळत तर मग हा जो पैसा गोळा त्यांनी केला ना, मग ह्याचा हिशोब देईल कोण?
कोण देणार?
कोण देणार? मग ह्याला सर्वस्वी कारणीभूत तर दिलीप सुरेश तरेच आहेत ना, मागील उपसरपंचच आहे, कारण त्यांनी जिम्मेदारी सर्व घ्यायची आणि हिशोब द्यायचं हे त्यांनी ग्रामसभेत कबूल पण केलेलं होतं. आणि मग खोटी ट्रस्ट आणून निदर्शनास दिली. तेवढ्यावरच आता 70-80 लाखाचा गफला केला, हडप केले. हे समजा चालू असताना आम्ही ग्रामपंचायतची जेव्हा चौकशी लावली भ्रष्टाचाराची, त्यावेळेस आम्हाला एक नवीन पराक्रम त्यांचा माहिती पडला का ह्या गावामध्ये एक बहुउद्देशीय हॉल आलेला होता. त्या बहुउद्देशीय हॉलचे यांनी 14,77,000 रुपये काढून खाल्लेले आहेत.
14,77,000.
हा, पण हा बहुउद्देशीय हॉल आमच्या गावात मिळतच नाही. ह्याची चौकशी पण आम्ही पुढे केली. तिथून लेटर आला का तुमच्या गावात म्हणजे ग्रामपंचायतून लिहून दिले का हॉल मिळतच नाही. मग ह्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना असं हाताशी घेऊन एक नवीन योजना बनवली की हे मंदिर आहे, जो गाभारा आहे हाच बहुउद्देशीय हॉल आहे, असं करण्याचा त्यांनी प्लॅन चालू आहे. पण आता त्याची स्थल पाहणी वगैरे ते समजा पुढच्या प्रोसेस चालू आहे, याचा अहवाल काय येतो काय येत नाही. मग आता 14-15 लाख रुपये जर हॉलच झाला आहे तर ह्या गाभाऱ्याचं व्हॅल्युएशन 1 कोटीचं आहे का? आमचा हा मुद्दा तर आहेच.
बरोबर.
आणि मग ज्या आमच्या गावाला बहुउद्देशीय हॉल आहे तो आहे कुठे, ह्याचं पण आम्हाला कळायचं आहे. तर त्याचं पण सगळं म्हणजे पुढे खुलासा होणं गरजेचं आहे, कारण गावाला ह्याचा न्याय पाहिजे.
बरोबर.
हा, गावाला म्हणजे हे देवाचे पैसे खाल्ले हे गावाला मान्यच नाही मिळत. सगळ्या लोकांची श्रद्धा त्याच्याशी जोडलेल्या आहेत आणि गाव हे श्रद्धाळू आहे. त्यांना एवढंच विषय आहे का आमचा पैसा हा मंदिराला लागलेला पाहिजे किंवा त्या त्या मंदिरासाठी तो पैसा शिल्लक तरी पाहिजे. मग ह्याचा हिशोब देईल कोण? हा हिशोब आम्ही न्याय मागायचा कुठे? आम्ही धर्मादाय आमची केस चालू आहे, फक्त नोटिशीवर नोटिशी पाठवत राहिले, पण ह्याला न्याय भेटायला आणखीन किती वर्ष जाणार आहे?
कर्मचारी आपल्याला सहभाग करत आहेत की सहकार्य करतायत की नाही?
कर्मचारी पुढच्या तारखा देत आहेत, आम्ही नोटिशी पाठवू, पुढचं हे झालं या भागात एवढा त्यांनी कुठचंही म्हणजे तिथून क्लॅरिफिकेशन दिलेलं नाही मिळत. आता त्या दिवशीच आम्ही 2-3 दिवसापूर्वी आम्ही तिथे गेलो तर बोलले आता काय त्यांना आम्ही नोटिशी पाठवतो डायरेक्टली, कारण त्यांनी कोणतेही उत्तर आम्हाला दिलेले नाही. मग आम्ही ते साहेबांना सांगितलं का हे नोटिशी पाठवायचं तर तुम्ही आता थोड्या तारखा जवळ घ्या, याचा हिशोब लोकांना कधी मिळायचा आणि तुम्ही वेळ घालवत बसतील तर ह्याचा न्याय कधीच होऊ शकणार नाही.
बरोबर.
आणि लोकांना न्याय पाहिजे. आज ग्रामसभेत, प्रत्येक ग्रामसभेत हाच विषय असतो का ह्या मंदिराला न्याय कधी भेटेल.
हे प्रत्येक ग्रामसभेत हा विषय येतो आणि पुढची कामं होतच नाही. कारण मंदिराला न्याय मिळवून देणं हा आमचा जाहीरनामा होता.
बरोबर.
ज्या वेळेस आम्ही निवडून आलो त्यावेळेस आम्ही सगळ्या लोकांना बोललेलो का आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ, या मंदिराला न्याय मिळवून देऊ, का ह्या गावाचा मंदिराचा पैसा कुठे गेला? तुम्ही गावाचा पैसा तर खाल्लेलाच आहे, ते तर समजा चौकशा लागल्या, त्याच्या समिती होतात, ह्या वेळ लागणार आहे त्याला, त्याला न्याय भेटायला पण खूप वेळ लागणार आहे. अधिकारी लोक सगळेच आम्हाला साथ देत नाही. जी चौकशा बसवतात तुम्ही त्या चौकशांबद्दल आम्हाला काहीच माहिती नसते. आता कालचीच सांगते ना तुम्हाला, आम्ही ज्या शिंदे साहेबांना विचारायला गेलो तर ही स्थळपाणी कधी झाले, बरोबर आहे, हे बोलले का स्थळपाणी झाली, पण आमच्याकडे शिंदे साहेब हे बांधकाम समितीमध्ये अधिकारी आहेत, ते शासकीय अधिकारी आहेत, तर त्यांच्या पंचायत समितीमध्ये तिथे गेलो, ते बोलले स्थळपाणी झाली, आम्ही आज अहवाल देतो.
ते साहेब कोण आहेत? शासकीय अधिकारी. कुठे बसतात? पंचायत समितीमध्ये.
पण आम्ही त्यांना विचारलं ही स्थळपाणी झाली कधी? ह्या स्थळपाणीचं तुम्ही जर आले होते तर तुम्ही आम्हाला, आमचा अर्ज होता ना, आम्ही त्याच्यावर अर्ज केला तर आम्हाला कळवायला पाहिजे होते.
बरोबर.
नाही, असं काय आम्हाला पंचनामा करायला सांगितलं नव्हता, आम्हाला फक्त स्थळपाणी. पण स्थळपाणी जर आपण एखाद्या गोष्टीसाठी, तर तो स्थळ पाहणी म्हणजे स्थळाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करणं हा विषय असतो.
पाहणी करायची. बरोबर आहे, बरोबर
तुम्ही डायरेक्टली कुठचेही फोटो, इथे आमच्याकडे कॅमेरे आहेत, या ठिकाणी तुम्ही आलेलेच नाही मिळत, हे मी सिद्ध करू शकते पुढे.
बरोबर बरोबर.
तर तुम्ही जर आलेलेच नाही मग ही स्थळपाणी तुम्ही केली कशी, कोणी करून दिली का?
कोणी करून तुम्हाला दिली?
तुम्हाला ज्या समजा ज्यांनी पैसे खाल्ले त्यांना हाताशी धरून तुम्ही फोटो काढून मागितले का? हा माझा एक म्हणजे यांना प्रश्न आहे.
योग्य योग्य प्रश्न आहे.
स्थळ पाहणी झाले असेल तर चार लोकांना तुम्ही गावकऱ्यांना बोलवा ना, ही स्थळ पाहणी कशी करायची, इथे हॉल आहे का नाही. तुम्ही डायरेक्टली फोटो कसे काय काढू शकतात कुठचेही?
बरोबर.
ज्या हॉलचं तिकडे पाटीच नाही लिहिलेले मिळत किंवा आमच्या गावात हॉल मिळतच नाही. आज 2018-19 ला आमच्या गावात बहुउद्देशीय हॉल आलेला, तर बहुउद्देशीय हॉल हा काही दिसणारच नाही का?
आणि ते एवढे पैसे पण आले त्यावर.
त्यावर 14,77,000 जर आले असतील तर हॉल कुठेतरी असेल की नाही? तो हवेत तर असणार नाही, बरोबर, तो वर तर असणार नाही, तो कुठेतरी गावातच असेल आणि गावकऱ्यांना तर माहितीच पाहिजे हॉल कुठे आहे.
बरोबर असणार आहे. बरोबर.
मग तुम्ही स्थळपाणी केली कशी? हा प्रश्न माझा त्या शिंदे साहेबांना पण आहे आणि इतर अधिकाऱ्यांना पण आहे. आणि ह्या गोष्टीची तुम्ही सखोल चौकशी केली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. म्हणजे मला न्याय पाहिजे, माझ्या गावकऱ्यांना न्याय पाहिजे.
आमच्या माध्यमातून आपलं काय संदेश लोकांसाठी आणि आपली काय मागणी आहे?
मला एवढंच मान्य आहे, म्हणजे मागणी माझी आहे का ज्याप्रमाणे ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार, कोटीवधीचा भ्रष्टाचार झालेला आहे, तो समजा आता चौकशी चालू आहे, तिकडे पण आम्हाला काही एवढे म्हणजे साथ मिळत नाही. सगळे अधिकारी मिळेजुळे असतात, आपल्या अधिकाऱ्यांना वाचवायचा पूर्णपणे प्रयत्न करतात. तो समजा चला ती चौकशा चालू आहेत, पुढचं पुढचं माझा लढा आहे, माझा संघर्ष आहे, माझ्या गावकऱ्यांचा संघर्ष आहे, तो मी करणारच आहे. माझं मत काय आहे, या मंदिराचं, हा देवाचा पैसा आहे, हा देवाचा पैसा लोकांना ह्याचा न्याय तर भेटला पाहिजे पहिला.
ह्याच्यासाठी माझी तुमच्या म्हणजे माध्यमातून का लोकांना ह्याचा न्याय मिळवून दिला पाहिजे. हा कोट्यवधीचा भ्रष्टाचार झालाय, हा कोणाला एकाला खाऊन न देता हा गावकऱ्यांच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. हा न्याय भेटलाच पाहिजे आणि हा संघर्ष मी पुढे म्हणजे जोपर्यंत भेटणार तोपर्यंत मी आंदोलनाला बसेल, पण हे मी अर्धवट कधीही सोडणार नाही. गावकऱ्यांना न्याय मिळवून देईल हे माझं आश्वासन पहिल्यापासून आहे. हा माझा जाहीरनामा आहे आणि हा मी पूर्ण करणारच आहे. हे मी पूर्ण गावाला वचन देते, गावाला वचन देते देता मी पूर्ण महाराष्ट्राला पण सांगते का कधीही कुणीही म्हणजे विरोध हा केलाच पाहिजे. ज्या वेळेस आपल्यावर अन्याय होतो, हा आपल्या पर्सनल अन्याय नाही मिळत, हा व्यक्तिगत अन्याय मिळत, हा आपल्या गावावर अन्याय मिळत. गावाने गप्प लोकांनी बसलंच नाही पाहिजे, कुठच्याही अन्यायाविरुद्ध लढलंच पाहिजे. साथ द्यायला सगळे असतात आणि जर खरं असेल तर संघर्ष कितीही मोठा केला तर त्याला न्याय मिळणारच आहे. आणि माझं एक विनंती आहे आपल्या माध्यमातून, त्याला ह्यासाठी मला न्याय द्या, एवढीच विनंती मी करते.
आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आपली
हे सगळं माझ्या म्हणजे गावाबद्दल हे सगळं लोकांना माहिती पडलं पाहिजे का आज माझ्या गावात किती भ्रष्टाचार झालेला आहे, पण हे न्याय मिळाल्यासाठी मला किती मोठा संघर्ष करावा लागतो. 2 वर्ष झाले मी ग्रामसभेत किती लढते, मी एवढी म्हणजे मी आज 1200 मीटरचा आम्ही रस्ता बनवला, ह्या विरुद्ध पण माझ्यावर तक्रार. मी महाराजांचं मंदिर बनवलं ह्याच्यावर पण माझ्यावर तक्रार. जे ठराव सरपंचांनी दिलेले आहेत स्वतः स्टेटचे, आरओचे, हे सगळे ठराव वगैरे देऊन सुद्धा ह्यांनी माझ्यावर विरोध दाखवतात. आज मला संघर्ष किती करावा लागतो, मग मी सतत ते संघर्षच केला पाहिजे का? मला कामं करायला मला संघर्षच करावा लागेल का? ही लोक ज्यांनी खाल्ल्यात पैसे ह्यांच्याच मागे धावले पाहिजेत का? हा न्याय मला कुठेतरी पाहिजे. आता सुनावण्या लागलेल्या आहेत, सुनावण्याच्या तारीखवर तारीख पडते आहे, बरोबर आहे. अधिकारी लोक जे चौकशीसाठी आलेले होते त्यांनी डायरेक्टली काय लिहून दिले, मी मंदिराचा विषय एक सांगते तुम्हाला, हा मंदिराचा विषय सांगते.
मंदिर.
त्यांनी लिहून दिलं की आमच्याकडे ग्रामपंचायतला नोंदच नाही मिळत मंदिराची, असं अधिकारी लोकांनी लिहून दिले. पण तुम्ही चौकशी केली होती का गावात मंदिर कोणाचं आहे ते? का तर एक बॅनर आहे, त्यामध्ये ग्रामसेवक मंदिरामध्ये फोटो काढून तिथे लिहिलेलं आहे का गावातील ग्रामपंचायतचं मंदिर आहे, लोकवर्गणीतून बांधलेलं मंदिर आहे, हे गावाचं मंदिर आहे, असं ग्रामपंचायतमध्ये लेबल जर असेल म्हणजे बॅनर असेल तर मग हे गावाचंच मंदिर झालं ना. मग तुम्ही अधिकारी लोकांनी ज्या वेळेस चौकशीसाठी, कारण माझा मुद्दा त्याच्यात तो पण होता का ह्या मंदिर गावाचं आहे की कोणाचं आहे हे आम्हाला सिद्ध करून पाहिजे, त्यावेळी तुम्ही डायरेक्टली कसं काय लिहून दिलं का हे गावाचं मंदिर नाही असं? मग तुम्ही सगळ्या चौकशा केल्या का?
मग कुणाच्या मध्ये?
आणि चौकशा केल्याशिवाय तुम्ही त्याचा रिपोर्ट दिलाच कसा काय? हा माझा त्या अधिकारी लोकांना, चौकशी समितीला पण प्रश्न आहे. पुढचं समजा सखोल चौकशा होतील, त्याचं काही तुम्हाला द्यायचं असेल ते देतील तुम्ही, पण मला न्याय पाहिजे, एवढीच तुमच्या माध्यमातून मला विनंती आहे. मी विनंती करते.